गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. वाजले आता साधारणतः 9:45, 10 वाजत आले. आपण आलो रानात. रानात आपण एका खास कारणासाठी आलो होतो, खोडव्यापाशी आलो होतो. तुम्ही खोडवा पाहू शकता, चांगला फुटला आता. याला एक नत्राचा डोस पाहिजे. पाठीमागं पाहू शकता, ग्रीनरी वगैरे काळोखी वगैरे एकदम चांगली आहे. थोडासा एक मधल्या पॅचमध्ये फुटव्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे. लाईट उद्यापासून आहे. तर आपण अशासाठी कामासाठी आलो होतो. इथं हे तुम्हाला पोतं दिसतंय का? त्या पोत्यात आहे ना मित्रांनो, एक फुलं आहेत, फुलं लाल कलरची फुलं आहेत. आपल्या खोडव्यामध्ये उंदराचा प्रादुर्भाव जास्त झाला आहे. तर ही फुलं जर टाकली का नाही तर उंदीर, सरपडणारे प्राणी तिथून नाहीसे होतात, कारण त्याचा उग्र वास आहे, ते थांबत नाहीत. तर मी तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्यानं आता ती फुलं दाखवतो. खोडव्याला फुटवा वगैरे पण चांगला निघायला लागला आता. हे तुम्ही पाहू शकता, खालून येणारे जे कोंब आहेत ते आता चांगले स्ट्रॉंग यायला लागलेत. काय काय असे जळायला पण लागलेत बघा. हे पोंगा गेला, इथं तुम्ही पाहू शकता. हा पण म्हणजे बहुतेक खोडकीड एक चेक करतो, जिची भीती होती तेच झालं आहे बघा. खोडकीड दिसतंय का तुम्हाला? खोडकीड लागलेली आहे. टाकून देऊ आपण हे. त्याच्या पोग्यात ते खोडकीड येते आणि पोगा जळतो, वाढ खुंटते सगळी. तरी आपण क्लोरीफायरिफॉसचा स्प्रे घेतला होता पहिल्या वेळेस आणि तण पण थोडं थोडं यायला लागले. तर मी तुम्हाला फुलं दाखवतो मित्रांनो. या अशा कलरची फुलं आहेत बघा. याचा वास आहे ना नंतर नंतर एकदम उग्र होत जातो. पाहिली का? जंगली झाडं आहे ती, पण काम एकदम खतरनाक करतात. आपण टाकून घेऊ, जिथं जिथं उंदरांनी कार्यक्रम केला आहे बऱ्याच ठिकाणी असं टाकून देऊ. तर बाजूला पण खोडवा आहे, त्यांचं आज पाणी चालू आहे. त्यांना दुसरीकडची लाईट आहे आज दिवसा, आपल्याला उद्यापासून दिवसा येईल. उंदरांनी कसा कार्यक्रम केला तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर हे पाहू शकता तुम्ही किती उकरले बघा. हे दोन सरांना जास्त कार्यक्रम केला आहे त्यांनी. आणि अशा पद्धतीने आपण ही फुलं टाकलेली आहेत. दिसतात का तुम्हाला सफेद सफेद फुलं? मग आता हा पण उपाय केला आहे, आपण प्रयत्न तर केला, बघू काय होतंय.
गहू काढून झाला मित्रांनो आपला मागच 15 तारखेलाच. आपल्याला ह्याचा काय व्हिडिओ करता आला नव्हता, मशीननं करून झाला. गावाला काय यंदा उतार नाही पडला. त्या गावाच्या बाजूला एका सारात आपण लसूण आणि गोट लावलं होतं, तर इकडं पण उंदरांनी कार्यक्रम केला होता, त्याच्यासाठी ती फुलं इकडं पण आणली होती. तुम्हाला दाखवतो एक मोठा गळ कसा केला त्यांनी. तसंच चालू राहील वाटतं. हरभरा पण काढून झाला आहे मित्रांनो. गहू काढल्यानंतर काय झालं, गव्हातलं उंदीर सगळं खाली पळत आलं <laughs> हरभऱ्यात. आणि हरभऱ्यात पण बघा त्यांनी काय कार्यक्रम केला बघा, केवढे मोठाले गळ पडले आहे का बघा. मेन म्हणजे आनंदाची बातमी, कॅनलला आलं आहे पाणी. मोटरचं विहिरीचं पाणी निघत होतं आपल्या. हरभरा काढून ठेवला इथं. कमी प्रमाणात चाललंय पण पाणी आलंय. गाण्यातल्या ऊसाकडे आलो होतो मित्रांनो आपण, बुधवारी भिजावला आहे.
उन्हाचं जरा प्रमाण वाढले, त्यामुळं 10-12 दिवसानंतरच भिजवावं लागतो ऊस. 11च वाजले तर काय भयानक ऊन लागते, त्यामुळं पाण्याच्या पाळ्या कमी अंतराने द्याव्या लागतात. आता अजून 2 दिवसांना असं वाटेल की किती दिवस भिजावलंच नाही, 15 दिवस. कांदा मित्रांनो भिजावला परवा दिवशी, आपलं 25% काढून झाला होता, 20% म्हणावं लागेल, कारण सगळीच पाहिलं तर कांदा असा काही सगळ्यात जास्त विराळा गेला नाही, कुठं कुठंच कांदा काढला आहे. 20% आपण कन्सिडर करू, अजून 80% आहे वावरात. तर आता बघू पाडव्या दिवशी सरसकट काढून घेऊ असं वाटतंय. किती दिवस ठेवणार आता. भिजावलाय मंगळवारी. आपण आलोय मळ्यात मित्रांनो. जवळपास 1 महिना झाला उसाला पाणी नाही आहे. 15 दिवसापूर्वी भिजावला आणि 15 दिवसानंतर DPचा प्रॉब्लेम झाला. आज 15 दिवस झाले DP जळाला आहे. DP काय अजून बदलला नाही. आता म्हणतात बदललात, चार्जिंग वगैरे व्हायला किती वेळ लागतोय काय माहिती अजून. ऊस वाळला मित्रांनो, बेगाळलाय चांगलंच. कशा बॅगा पडल्यात बघा. विहिरीत पाणी भरपूर आहे, पण DPचा घोटाळा झाल्यामुळं हे इथनंच तुम्हाला परिस्थिती लक्षात येईल. पाटाची काय परिस्थिती आहे बघा, कसा झाला आहे पाट. काय या ऊसाला पहिल्यापासून पनवतीच लागली, ते अजून लागलेलीच. आणि कशा बेगा पडलेल्या आहेत. अवघड आहे परिस्थिती. अजून 4-5 दिवस का तरी दम काढेल, नाही तर वाळायला सुरुवात होईल. आतमध्ये गेलं कशा पद्धतीने बेगाळलाय, मस्त उकरलं, मस्त फपुटच निघतंय. फार गरजेचं आता आहे पाणी. बघू काय होतंय. पाणी भरपूर आहे मित्रांनो, हे बघा पाणी भरपूर आहे विहिरीत. आता काय कॅनलला पण पाणी सुटलं, त्याच्यामुळे बंधारा पण भरेल. पाण्याची नाही का अडचण यायची. विहीर बांधायची राहिली बघा अजून अशीच. इकडे स्टील येऊन पडले बघा, स्टील आहे, खडी क्रश सँड आहे. सामायिक म्हणलं की असा विषय असतो बघा. आता वर्ष होईल जूनमध्ये. बघा खडी क्रश सँड दिसतंय का तुम्हाला?
या सगळं आणून पडलंय. इच्छाशक्तीचा अभाव. सामायिक म्हणलं की असाच विषय. वैयक्तिक असता तर कधीच होतो. आपण कसे कोरोनात वैयक्तिक आपली विहीर होती, लॉकडाऊन पडलं होतं तरी 15 दिवसात बांधून घेतली. दोन पैसे जास्त गेले पण निर्णय घेऊन मोकळं झालो. अशी ऊसाची परिस्थिती. बघू आता, वाट बघण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. पाणी चालू आहे मित्रांनो. इथं ॲक्च्युली खोल आहे कॅनल भरपूर. कॅनलमध्ये नाही तरी म्हणलं 6-7 फूट, 7-8 फूट पाणी वरून चाललं आहे. इथं असा रुंदीला जास्त आहे ना, त्याच्यामुळे खोली कमी आहे. तुकाईला आलो आहे आपण, मंदिरात जाऊ जरा. तुळजाभवानीचं मंदिर आहे मित्रांनो, तुकाई मातेचं. एकदम शांत वातावरण आहे. बसलो आपण इथे येऊन उन्हाचं. असं सगळं परिसर. तिकडे जे दिसतंय ते धरण आहे, वीर धरण, बॅकवॉटर नीरा नदी. ते अगोदरच कार्यक्रम करायला पाहिजे, येल लावायला पाहिजे सुरुवातीलाच आपण, आहे का नाही?
मजबूत आहे पाईप.
पाईप चांगला आहे. मला प्रश्न पडला आहे, पण हा पाईप कसा गरम करणार?
तो त्याचा नाही सवाल.
नाही सवाल.
त्याचा नाही सवाल. पाईप आत घुसला पाहिजे ना आता. हा, थोडंसं Amarjeet की.
हां. काय करू?
हा पाईप गरम केला.
हां.
सांगतो तुम्हाला.
हां.
हा पाईप गरम केला ना, आपल्याला लगेच रेटायचं आहे.
बर.
आता
पहिलं कुठलं जोडून घ्यायचं? हेच जोडायचं का?
हो बरं. हा जर जोडून ठेवला मी पीस.
हां. हा जोडल्यानंतर आतमध्ये पण गेला पाहिजे ना.
हे आतमध्ये जाईल का हो?
नाही जाणार जोडल्यानंतर, कसं जाईल?
हा.
झालं होतं मित्रांनो, इथं पाईप आपला चिरला होता. त्यासाठी आता आपण काय केलं, हे लोखंडी येल लावला इथं. बरीच मेहनत करावी लागली. हा पाईप इथं जोडला आता, पण प्रॉब्लेम असा झाला, पाईप कापल्यामुळं इथं पाईप कमी पडतोय आता. ही थोडीशी अडचण झाली. बघू कसं होतं आहे नियोजन. चाललंय जोडाजोडीचा विषय. लोखंडी येल तर लावला आहे.